बुलढाणा जिल्ह्यातील खामगाव शेगाव रोडवर अर्टिगा कार आणि मालवाहू वाहनमध्ये भीषण अपघात झाला आहे. सकाळी माऊली कॉलेज समोर घडलेल्या या धडकेत दोन जण गंभीर जखमी झाले असून अपघाताचा थरकाप उडवणारा CCTV व्हिडिओही समोर आला आहे. बुलढाणा जिल्ह्यातील खामगाव शेगाव रोडवर आज सकाळी भीषण अपघात झाला आहे. माऊली कॉलेज समोर भरधाव वेगात येणाऱ्या अर्टिगा कारने समोर जात असलेल्या मालवाहू वाहनाला मागून जबर धडक दिली. धडक इतकी जोरदार होती की मालवाहू वाहन थेट रस्त्यावर उलटलं. या अपघातात दोन जण गंभीर जखमी झाले असून त्यापैकी एकाची प्रकृती चिंताजनक असल्याचं सांगितलं जात आहे. दोन्ही जखमींना तातडीने स्थानिक रुग्णालयात दाखल करण्यात आलं असून उपचार सुरू आहेत. अपघाताची संपूर्ण घटना CCTV कॅमेऱ्यात कैद झाली असून या फुटेजमध्ये अर्टिगा कारचा भरधाव वेग आणि त्यानंतर झालेली धडक स्पष्टपणे दिसून येते. या धडकेनंतर परिसरात एकच गोंधळ उडाला आणि काही वेळ वाहतूक विस्कळीत झाली. स्थानिक नागरिकांनी तत्परतेने घटनास्थळी धाव घेत जखमींना मदत केली. पोलिसांनी अपघाताचा पंचनामा करून पुढील तपास सुरू केला आहे. सुदैवाने या भीषण अपघातात जीवितहानी टळली असली तरी पुन्हा एकदा वेग मर्यादा आणि खबरदारीचे नियम पाळण्याचं महत्त्व या घटनेने अधोरेखित केलं आहे.